कापूस भाव लवकर न वाढण्याचं कारण आवक आहे हे मान्य आहे, कारण अचानक मागणीपेक्षा पुरवठा जास्त झाल्यामुळे कापसाचे भाव स्थिर अवस्थेत चालू आहेत. जोपर्यंत व्यापाऱ्यांना कापूस भाव कमी भावात मिळतो तोपर्यंत व्यापारी जास्त भावात कापूस घेणार नाही. पण त्यात शेतकऱ्यांना काही घाबरण्याचं कारण नाही. लवकरच शेतकऱ्यांना कापूस भावात चांगल्या प्रकारची तेजी मिळण्यास येईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने कापूस विक्री करायची. चला तर मग बघूया कुठल्या बाजार समितीत आज दुपारनंतर काय होती हालचाल. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघूया आजचा बाजारभाव दुपारनंतर. तर मग आपली सर्वसाधारण दर या ठिकाणी मिळाला आहे 8400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. तर मग शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे आजचे दुपारनंतरचे ताजे कापूस बाजारभाव अपडेट्स. असेच डेली कापूस बाजारभाव अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही जर